जाताव का बाहेर? जावा मग उन्हात जावा. इथं बस नका, उन्हात जावा तिकडं. कडक ऊन पडलंय या बघा. औ पाऊस थांबलाय मग कडक ऊन पडलंय. जावा की.
हो हो.
बोलायच नाही ना तुम्हाला, जावा मग.
जातो. बस.
मोबाईल कधी काय बघितलंच नाही, मोबाईल बघत बसताव. कामावर काय करता मग? तिथंच बघत बसायचं मोबाईल. ही चांगलं चांगलं फोटो बायांचं ही, हा तिथं बघायचं. इथं घरी आल्यावर बघत बसता माझ्यासमोर. बसायचं नाही, बोलायचं नाही ना तुम्हाला. नाही जावा की, जावा म्हणलं तरी जात नाही तुम्ही. येतावच कशाला? मी तर म्हणते घरी येत जाऊ नका म्हणते, काय उपयोगच नाही मला ह्या तोंडाचं तर काय. <laughs> जावा बाहेर, कामाला जाता ना तिथंच खायचं प्यायचं राहायचं तिकडंच, अजिबात घरी यायचं नाही. आ जावा मग.
जातो, थांब जरा, ऊन कमी होते. कूलर लाव, कूलर लाव.
ऊन कूलर नाही लावणार मी.
फॅन चालू कर.
कूलर बंद पडलाय, फॅन बंद, तुम्हाला माहित नाही फॅनच नाही.
एसी चालू कर.
हा एसी, एसीची लाईफ असते तर मी इथं राहिले असते का असले ह्यात?
बसवणार ग, बसवणार एक दिवस एसी घरात.
नका ना, पण मला त्या एसीमुळे अजून तोंडाला बुच्चन बसलं म्हणजे काय करायचे?
बघ त्याचं यांग खाजवायला लागले तिकडे.
खाजू ती डुकरं पाळले ती कशी आले डुकरं अंग खाजवतई. एसी बसवणार मला.
काय तर.
हा अजून थंडी वाजायला मला आहे का नाही? हो ना, बस होणे का ना ठीक आहे.
का ग बाई, तुला काय प्रॉब्लेम?
मला लय त्रास होते तुम्ही आल्यावर घरी. जा. तुमचं कान टोचवायचं का? लहानपण टोचवलंच नव्हतं कान, म्हणून तर बधीर झाला हो तुम्ही. मग काय तर कसं काय बधीर झाला? लग्नाच्या चांगलं होतं की बोलायला, गुलू गुलू बोलत होता फोनवर पहाटे 5 वाजेपर्यंत, हाय ना? आता काय होतंय बोलायला? मरायचा गोळा येतं का आता?
कसलं असतं ग ते?
ते काय माहित नाही मला, तुमच्या आईच म्हणते मरायचा गोळा येतो का, म्हणून मी पण म्हणले.
माहिती नाही तर कशाला म्हणावं? दुसऱ्यांनी म्हणतात म्हणून आपणही म्हणायचं का?
माहिती पडलं की मग म्हणतात म्हणून.
अरे पण मग त्याचा काय अर्थ काय?
थोडं तर आहे ना बोलायला, मग बोलायचं आपलं काय पण.
खरं.
खरंय काय खरंय. कशी दिसते मी बाय, कसली झाली आज.
चला जाऊ आपण बाहेर फिरायला. तुम्हाला यायचं का?
मग नाही. जाऊ.
ना ग?
जाऊ.
घरात बसायचंय कडी लावून आतमध्ये बायावनी साडी घालायची का? होय. कशाचं टेन्शन आलं तुम्हाला?
नाही नाही.
नाही आलं? बरं झालं की मग. चला मग जाऊया बाहेर फिरायला.
जा.
तुम्ही चला की सांगा, पैसे तरी द्या, नाही तर तुम्ही तरी चला संग.
जा. घे घे तिथले 100 रुपयांनी जा बरं.
100 रुपयात नाही होत फिरणं.
हां.
तर तुम्ही बी येत नाही, धड पैसे बी देत नाहीत, असं आहे.
देतो तू जा.
कुठं जाऊ?
तुला पिपरीला जायचं आहे ना? जा.
पिपरीला नाही जायचं मला, तिकडं जायचंय फिरायला.
मग जा.
Thailand, Malaysia, Paris.
जा, संध्याकाळी माघारी ये.
संध्याकाळी येत नाही माघारी. गोवा.
जावा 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 जावा. ऐका.
जावा जावा.